शेतकरी मित्रांनो नमस्कार. याच्या आधी आपण आपल्या Krushiculture India चॅनलवरती एक विडमॅट विषयीचा व्हिडिओ टाकला होता. विडमॅट काय आहे तर माझ्या मागे बघता इकडं संपूर्ण शेतामध्ये इकडं विडमॅट टाकलेली आहे गवताचं नियंत्रण करण्यासाठी. तर याच्याविषयी एक व्हिडिओ बनवून टाकला होता की बाबा आपल्याला लेबरचा वगैरे प्रॉब्लेम होता, भेटत नव्हतं, त्याच्यामुळे शेतामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये गवत होतं, त्याच्यामुळे आपण विडमॅटचा वापर कसा केला याच्याविषयी माहिती देण्यासाठी तो व्हिडिओ टाकला होता. तर त्या व्हिडिओला भरपूर चांगला प्रतिसाद आला, बऱ्याच जणांचे म्हणजे कमेंट्स आले आणि खूप जणांचे काही जणांचे मेसेज देखील आले की बाबा हे विडमॅट कुठं भेटेल, याची किंमत किती आहे, एकरी खर्च किती येतो, असे भरपूर प्रश्न होते. म्हणजे याच्यावरून समजतंय की बऱ्याच जणांना तिथं तण नियंत्रणासाठी म्हणजे लेबर्सचा प्रॉब्लेम आहे किंवा अजून काय प्रॉब्लेम आहे किंवा हराळी लवाळा असे काही गवत आहे जे तिथं कंट्रोलमध्ये येत नाही, त्यामुळे बऱ्याच जणांना विडमॅटची गरज आहे असं त्यातून समजलंय. तर त्या व्हिडिओमध्ये लांबी रुंदी वगैरे याच्याविषयी म्हणजे डिटेल्समध्ये माहिती दिली नव्हती, फक्त कसं केलंय कसं काय नाही याविषयी माहिती तिथं समजा सांगितली होती त्या व्हिडिओमध्ये. तर आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे याची लांबी किती आहे, रुंदी किती आहे, खर्च किती येतो, किंमत किती आहे, बंडल किती रुपयाला आहे याच्याविषयी. सर्वात पहिले समजून घ्या की याची लांबी किती आहे. तर 100 मीटर लांबीचं एक बंडल असतं आणि रुंदी जर बघाल तुम्ही तर रुंदी वेगवेगळ्या साईजमध्ये तिथं अवेलेबल असते. आपण जे वापरलेले याची 1 मीटर रुंदी आहे. त्याची रुंदी जर अजून सांगायचं जर म्हणलं 2 फूटमध्ये उपलब्ध आहे, 4 फूटमध्ये उपलब्ध आहे आणि 5 फूटमध्ये उपलब्ध आहे. मीटरमध्ये सांगायचं म्हणलं 0.6 मीटर, 1.2 मीटर अशा रुंदीमध्ये हे उपलब्ध आहे. म्हणजे 100 बाय 2 फूट असेल, 4 फूट असेल, 5 फूट असेल अशा साईजमध्ये हे उपलब्ध आहे. दुसरी गोष्ट म्हणजे याच्यामुळे काय समजा प्रॉब्लेम वगैरे आहे का, प्रॉब्लेम तर तसं काय आपल्याला जाणवलेलं नाही आजपर्यंत. काही जण म्हणत होते बुरशी वगैरे वाढल, तर तसं काय म्हणजे एरिएशन वगैरे व्यवस्थित असल्यामुळे आपल्याला ते झाडाला आजपर्यंत काही प्रॉब्लेम आलेला दिसला नाही. दुसरी गोष्ट काही जणांचा प्रश्न होता की याच्यामधून पाणी जातंय का खाली, पाणी नक्कीच जात आहे. आज एवढा पाऊस झालेला आहे आपण बघतो, त्यामधून समजा एक थोडीशी काहीतरी एरिएशनसाठी जागा ठेवलेली असेल कंपनी, त्याच्यामुळं त्यातून पाणी नक्कीच खाली जातं, ते पाण्याची काही अडचण नाही आहे. दुसरी अजून एक गोष्ट की याची किंमत किती आहे, तर किंमत ठरते क्वालिटीनुसार आणि कंपनीनुसार. तुम्ही कोणत्या कंपनीचं घेताय, किती क्वालिटीचं घेताय, क्वालिटी म्हणजे त्याची जाडी असेल, त्याचं मटेरियल असेल, तर त्याच्यानुसार त्याचा रेट ठरतो की स्क्वेअर मीटरमध्ये ठरतो. जर 1 स्क्वेअर मीटरचं जर तुम्ही घेतलं, 1 स्क्वेअर मीटर म्हणजे असं 1 मीटर, असं 1 मीटर, असं 1 मीटर आणि असं 1 मीटर, असं 1 स्क्वेअर मीटरची त्याची जाडी किती आहे, म्हणजे 1 स्क्वेअर मीटर म्हणजे त्याचं वजन किती आहे. तर 100 GSM मध्ये GSMचं जर आपण घेतलं तर साधारणपणे त्याची 25 ते 35 रुपये स्क्वेअर मीटर या किमतीमध्ये आपल्याला ते अवेलेबल असतं. कंपनीनुसार त्याचे रेट कमी जास्त होऊ शकतात किंवा क्वालिटीनुसार कमी जास्त होऊ शकतात. त्याचनंतर अजून जर सांगायचं झालं की बऱ्याच जणांचा प्रश्न होता की बाबा हे भेटेल कुठं, अजून बऱ्याच ठिकाणी विडमॅट कुठं काय वापरलं जात नाही, त्यामुळे सहजासहजी समजा बऱ्याच ठिकाणी उपलब्ध नाहीये. त्यामुळे बऱ्याच जणांचा प्रश्न आला की सर हे कुठं भेटेल, काय कॉन्टॅक्ट वगैरे आहे का. तर त्याच्यासाठी तुम्ही काय करू शकता, तुमच्या भागातले जे हार्डवेअरचे दुकान आहेत त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून बघा की हे विडमॅट भेटेल का आपल्याला. जर नसेल भेटत तर तुम्हाला एक नंबर देतो, या व्हिडिओच्या खाली म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये देतो किंवा टायटलमध्ये नंबर टाकून देतो. जर उपलब्ध जर झालं तर आपण उपलब्ध करून देऊ त्या नंबरद्वारे तुम्हाला.
अजून समजा लोकांचे प्रश्न होते की याच्यातून लवाळा किंवा हराळी नियंत्रणात येते का, तर लवाळा आणि हराळी 100% नियंत्रणात येते. आपण जे मल्चिंग बघतो भाजीपाला पिकामध्ये वापरतात ते पातळ असतं, त्याच्यामुळे काय होतं, लवाळा जे गवत आहे मल्चिंग फाडून वर येते, परंतु याची जाडी 100 GSM ची असल्यामुळं त्याच्यामधून लवाळा हराळी वगैरे हे जे गवत आहे ते वरती येत नाही. तर हे साधारणपणे झाले लोकांचे प्रश्न. अजून एक हे की एकरी खर्च किती येतो. आता खर्च डिपेंड आहे की बाबा तुमचे जे लाईन आहेत शेतामध्ये तुम्ही किती मीटरवर किंवा किती फूटवर झाडाची लागवड केलेली आहे. आता साधारणपणे समजा 5 मीटरचा जर विचार केला आपण, म्हणजे 15-16 जर फूट जर म्हणलं तर 1 एकरमध्ये आणि साधारणपणे 12 लाईनच्या आसपास लाईन येतील. तर त्या हिशोबाने जर विचार केला आणि तुम्ही कोणत्या क्वालिटीचं घेताय त्या हिशोबाने समजा एक साधारण मीडियम जर क्वालिटीचा विचार केला आपण तर ते 30,000, 32,000, 35,000 याप्रमाणे एकरी खर्च तिथे येऊ शकतो. खर्चामध्ये क्वालिटीनुसार किंवा कंपनीनुसार कमी जास्त होऊ शकतो. हा गॅप का ठेवलाय वीड मॅटमध्ये, झाडाला खेटून का नाही टाकलं, ह्याची सगळी जी माहिती ते आपण याच्या आधीचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये पूर्णपणे दिली होती, त्यामुळे हे रिपीट रिपीट करणं काही योग्य राहणार नाही. तर तुम्हाला समजा का कसं टाकलंय काय याची संपूर्ण माहिती त्यामध्ये दिलेली आहे. तर आता हे कसं इन्स्टॉलेशन करायचंय काय याच्यामध्ये काय म्हणजे अवघड नाही, तुम्ही बंडल घेऊ शकता, डायरेक्ट टाकू शकता. जर तुम्ही सुरुवातीला लागवडीच्या स्टार्टिंगला जर टाकणार असाल तर तुम्हाला अडचण येणार नाही, झाडं छोटे तुम्ही कट करून झाडमध्ये घेऊ शकता. परंतु जर झाड जर मोठे झालेले असतील, जर छोटे असतील तर तुम्ही डायरेक्ट तेवढं कट करून तुम्ही तिथं टाकू शकता. पण जर झाड असे मोठे जर असतील, आता बघता आपण झाड मोठे झाल्यानंतर वापरलेले दोन साईडने दोन वापरू शकता आपण. आता आपण 1 मीटरचं वापरलेलं आहे, म्हणजे जवळजवळ 3, 3.5, 3.25 फुटाच्या आसपास त्याची रुंदी आहे. तुम्ही 2 फुटाचं देखील वापरू शकता इथून इथपर्यंत. कसं तुमची जशी गरज आहे त्याप्रमाणे तुम्ही ते हे करू शकता. जर बंडलची किंमत सांगायची जर झाली, मी तुम्हाला स्क्वेअर मीटरमध्ये सांगितलं 25 ते 35 रुपये स्क्वेअर मीटर असू शकतं. बंडलचा जर विचार केला तुम्ही 2 फुटात जर घेतलं तर तुम्हाला ते अजून म्हणजे स्वस्तात पडेल. जर 4 फुटात घेतलं तर तुम्हाला म्हणजे स्क्वेअर मीटरच्या हिशोबाने हे हिशोब करायला लागणार आहे. म्हणजे 2800 3000च्या आसपास तुम्हाला एक बंडल तिथे मिळून जाईल. आता ह्याच्यानंतर देखील जर तुम्हाला काय प्रॉब्लेम असेल कमेंटमध्ये विचारा.